Hello, Namaste, good evening and welcome to Winsdom IAS. मित्रांनो, मी prakash ingle तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहिती आहे की आगामी जी परीक्षा आहे UPSC किंवा MPSCतली राज्यसेवा किंवा इतर तमाम सर्व परीक्षा ज्यामध्ये प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावरती प्रश्न विचारले जातात, त्यावरती आज आपण प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. या पोर्शनवरती शक्यतो कोणी डिस्कशन करत नाही आणि म्हणून मग यावरती जर प्रश्न आले तर मला असं वाटतं की तिथं आपला अभ्यास कमी पडतो. म्हणजे आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं जर अनालिसिस केलं, UPSC असू द्या किंवा MPSC असू द्या, तर त्यामध्ये जवळपास 15 प्रश्न जर विचारत असतील तर 6 ते 7 प्रश्न हे प्राचीन आणि मध्ययुगीन भारतावरती विचारले जातात. नेमकं त्याच ठिकाणी आपण कमी पडतो. मग म्हणून आपण या ठिकाणी म्हणजे आपल्या युट्यूब सिरीजवरती, सिरीज यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आपण जे आहे एक सिरीज चालवलेली होती, त्यामध्ये सगळे पाठ्यपुस्तकं जे आहेत तर ते मी क्लिअर केलेले आहेत. त्यावरती आपले सेशन जे आहे तर ते बघायला मिळतील तुम्हाला. परंतु Winsdom IAS हा जर आपला ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केला तर त्यामध्ये फ्री क्लासेस नावाचं एक सेक्शन आहे, त्यामध्ये प्राचीन भारताचा इतिहास जो आहे तर तुम्ही डिटेलमध्ये डिस्कस केलेला आहे. तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलं तर त्यानुसारच आपण या ठिकाणी हे सेशन घेतलेले आहेत. आजच्या सेशनमध्ये तुम्ही जसं टायटल बघितलं असेल की सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे सोर्सेस आहेत, sources of the Indian history, यामध्ये ज्यावरती प्रश्न विचारला जातो त्यावरती आपण आज फोकस करणार आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला काहीही अडचणी असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, आपला कॉमेंट बॉक्स जो आहे तर तो ओपन आहे. ओके, चला सुरू करूयात. आता आपण इतिहासाची जी साधना आहेत त्यावरती आपण एकदा फोकस करूयात. मित्रांनो, यावरती जे काही साहित्याचे प्रकार आहेत, आपल्याला माहिती आहे इतिहास जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर दोन प्रकारे आपल्याला ते साधने बघायला मिळतात, भौतिक असतील किंवा लिखित साधने असतील. मग त्यावरतीच आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारतील. नेक्स्ट सेशन जे आहे मात्र त्यामध्ये मी तुम्हाला मेडिवल इंडियामधले जे काही सोर्सेस आहेत त्यावरती मी एक ओव्हरव्ह्यू जो आहे तर तो घेण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, ही लेक्चर सिरीज जी आहे तर ती रात्री 9 वाजता असते, परंतु आज मात्र आपण या ठिकाणी थोडंसं लेट झालेलं आहे, त्यामध्ये आपण काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, काही एक 75च्या जवळपास पुस्तकांची लिस्ट आहे माझ्याकडे, त्यापैकी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आपण घेणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे ते सुद्धा या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पहिलं जे आहे मित्रांनो तर ते तुम्हाला दिसतं महाभाष्य. हा ग्रंथ कोणी लिहिला तर पतंजली यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. महाभाष्य पतंजली यावरती भरपूर वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे, ती UPSC असू द्या किंवा MPSC असू द्या. म्हणून हे जे काही फॅक्ट्स आहेत तर त्या फॅक्ट्स तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी थोडंफार रिव्हिजन जे आहे तर ते महत्वाचं असणार आहे. ठीक आहे, सगळे विद्यार्थी मित्रांनो जे नवीन आलेले आहेत त्यांना परत एकदा माझा नमस्कार, हाय हॅलो. उशिरा सेशन आपण घेत जाऊ, याच्यानंतर एक 9चं सेशन असणार आहे आणि एक 10 10:30चं सेशन असणार आहे. तर हे 10:30चं सेशन आहे आता. ठीक आहे, आता बघा महाभाष्य हा ग्रंथ जो आहे तो पतंजली लिहिला आणि अजून या ठिकाणी पाणिनी ग्रंथ जो आहे, पाणिनी जो आहे तर त्याने अष्टाध्यायी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. ठीक आहे, हा पॉईंट फक्त 2 पॉईंट फार महत्वाचे आहेत. त्यानंतर एक आहेत विशाखा दत्त, यांची लिस्ट मी तुम्हाला शेवटी दिलेली आहे. परत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जे असणार आहे ते मात्र आता या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, विशाखा दत्त यांनी एक ग्रंथ लिहिला, त्याचं नाव होतं मालविकाग्नी मित्र. विशाखा दत्त मालविकाग्नी मित्र. हा तुम्हाला जसं लक्षात ठेवायचं असेल तसं ठेवा, परंतु पाठांतराशिवाय त्याला पर्याय नाहीये. एक प्रश्न असा सुद्धा आला होता मागच्या 1 ते 2 वर्षामध्ये, हा UPSC ला पण आलेला प्रश्न आहे आणि MPSC ला पण आलेला हा प्रश्न आहे. तर यामध्ये हिरोडोटस म्हणजे इतिहासाचा जनक कोणाला म्हटला गेलेला आहे, the father of the history कोणाला म्हटला गेलेला आहे, तर ते आहेत हिरोडोटस. त्याच्यामध्ये स्ट्रॅबो नावाचा ऑप्शन सुद्धा दिला होता. म्हणजे हे ऑप्शन जे आहेत तर ते फार जवळजवळ असतात आपले. आता स्ट्रॅबो याने जिओग्राफिया हा ग्रंथ लिहिला होता, जिओग्राफिया. आणि टॉलेमी जो आहे, टॉलेमी, स्ट्रॅबो, हिरोडोटस हे तीनही ऑप्शन मागच्या वर्षी जो प्रश्न विचारलेला आहे त्यावरती रोहन यावरती प्रश्न विचारले होते. ओके, ठीक आहे. माझा आवाज आणि व्हिडिओ जर व्यवस्थित असेल तर मला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.
म्हणजे हे ऑप्शन
ठीक आहे, म्हणजे मला तरी माझ्या दृष्टिकोनातून क्लिअर आहे. I wish की तुमच्या दृष्टिकोनातून सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा ते व्हिडिओ क्लिअर असेल. ऑलराईट, आता टॉलेमी जो आहे याने जिओग्राफी हा ग्रंथ लिहिलेला आहे. स्ट्रॅबो जिओग्राफिया याच्यामध्ये कन्फ्युज होऊ नका म्हणून मी हे जवळजवळ तुम्हाला नावं दिलेले आहेत. कारण काय होतं, तुम्हाला एकदा एक प्रश्न विचारला होता मागच्या 1-2 वर्षापूर्वीचा की नीती आयोगाचा फुल फॉर्म काय आहे, तर एकामध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट होता आणि दुसऱ्यामध्ये नॅशनल इन्स्टिट्यूशन होता. फुल फॉर्म हा इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूट नाहीये. म्हणून एवढ्या एका शब्दाने सुद्धा तुमचे मार्क जाऊ शकतात. म्हणून जिओग्राफिया स्ट्रॅबोचा आणि टॉलेमी जो आहे तर तो कोणी लिहिलेला आहे, टॉलेमीने जिओग्राफी हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यानंतर येतो मित्रांनो मेगास्थेनिस. मेगास्थेनिस वरती बऱ्याच प्रमाणामध्ये प्रश्न विचारण्याची परंपरा आपल्याला UPSC आणि राज्यसेवा MPSC यामध्ये बघायला मिळतात. आता हा मेगास्थेनिस कोण होता, तर तो एक अँबॅसेडर होता. ग्रीक साम्राज्य होतं, रोमन साम्राज्य, ग्रीक साम्राज्य हे युरोपियन छोटे छोटे साम्राज्य होतं. अथेन्स तुम्ही बघितलं असेल, ठीक आहे.
तर अशा पद्धतीचे हे साम्राज्य होते. त्यामध्ये एक साम्राज्य होतं ग्रीक, आणि ग्रीक त्या साम्राज्याचा राजा होता सेल्युकस निकेटर, याचा हा राजदूत होता. कोण? मेगास्थनीज. हे शब्द जे आहेत लक्षात ठेवा, कधी कधी तुम्हाला असे फिरून विचारलं जाईल की मेगास्थनीस राजा होता आणि सेल्युकस निकेटर त्याचा राजदूत होता, असा सुद्धा तुम्हाला प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतात. म्हणून थोडंसं लक्षात घेण्याचा या ठिकाणी प्रश्न लक्षात घेण्याचा थोडासा प्रयत्न करा. ओके, प्रश्न तर विचारणारच आहे तुम्हाला. परंतु हा मेगास्थनीस कोणाच्या कालखंडामध्ये आला? तर चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडामध्ये तो भारतात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याने ग्रंथ लिहिला, त्याचं नाव होतं इंडिका. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारून झालेला आहे. हे 3-4 लाईन जे आहेत त्या फार महत्वाच्या आहेत. अन्सियंट इंडियावरती जर तुम्ही प्रश्न बघितले तर यावरती प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत असं दिसेल. आणि मध्ये मध्ये व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करत चला मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण मागच्या 4 महिन्यामध्ये आपल्या ज्या युट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती एवढ्या रील टाकलेल्या आहेत की आपण सध्या महाराष्ट्रात पुढे चालतोय रीलच्या बाबतीत. तुम्ही कुठलीही रील बघा, त्यातून 5 ते 6 बीट्स तुम्हाला भेटतील जे परीक्षा भूमिका असतील. हे तुम्ही अवश्य बघा, कारण रील मधून सुद्धा आपला अभ्यास होऊ शकतो हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि रील फक्तच असं नाही की डर के आगे जीत है, है ना, जब तक हम हारेंगे नहीं तब तक हम वगैरे वगैरे सारखे जे आहे तुम्हाला माहिती आहे. तर तसं नाही, आपण तो कंटेंटवरती फोकस केलेला आहे जास्त. ओके, इंडिका नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? तर मेगास्थेनिसने लिहिलं. आणि हा मित्रांनो भारतात आलेला पहिला राजदूत असावा अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळते. भारतात आलेला पहिला राजदूत, राजदूत आता तुम्ही पण होऊ शकता. UPSC ची तयारी करत जर तुम्ही इंडियन फॉरेन सर्व्हिस जॉईन केली तर तुम्ही भारताचे दूत, राजदूत म्हणून तुम्ही वेगवेगळ्या देशांमध्ये ऍज अ अँबॅसेडर किंवा कमिशनर म्हणून, हाय कमिशनर म्हणून जाऊ शकता. क्लिअर? ओके, तर आता हा आहे मित्रांनो मेगास्थेनिस. मेगास्थेनिस बद्दल मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण बघूयात काही अति महत्वाचे पुस्तकं आणि त्यांचे लेखक आणि त्यामध्ये काय माहिती मिळते, कारण या कंटेंटवरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, म्हणून हा पॉइंट जो आहे तर तो आपण या ठिकाणी डिस्कस करूया. पहिलं पुस्तक आहे मृच्छकटिक. मृच्छकटिक काय आहे? तर हे पुस्तक आहे शूद्रक नावाचा जो रायटर आहे, रायटर जो आहे शूद्रक, आणि हा शूद्र असावा, तर त्या शूद्रकाने हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तक म्हटल्यापेक्षा ते एक नाटक आहे. यामध्ये एक गरीब ब्राह्मण आहे आणि एक वेश्या आहे, रूपवती कन्या, यांची एक प्रेम कहाणी आहे. आणि त्या ब्राह्मणाचं नाव जे आहे तर त्या चारुदत्त व ती जी गणिका आहे, जी वेश्या आहे, तर तिचं नाव आहे वसंत सेना. आता यामध्ये स्टोरीमध्ये काय दिलेलं आहे मृच्छकटिकामध्ये की एक गरीब ब्राह्मण आहे ज्याचं नाव आहे चारुदत्त आणि जी गणिका आहे, गणिका म्हणजे कोण, तर मित्रांनो ज्या मुली जन्माला आलेल्या असायच्या तर ते देवाला बहाल केलेल्या असायच्या आणि मग त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण या ठिकाणी त्या काळातल्या पुजाऱ्यांनी केलेलं आहे, त्या काळातल्या वर्गाने केलेलं आहे. गणिका त्यांना आपण म्हटलं गेले, जे नृत्य काम करेल, जे वेशा व्यवसायामध्ये गुंतलेल्या असायच्या. तर अशा प्रकारची स्टोरी जी आहे तर ती आपल्याला मृच्छकटिक यामध्ये आपल्याला बघायला मिळते. आता असा प्रकार आहे का आपल्याकडे? तर आहे. ही पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याकडे मराठीमध्ये बरेच असे मूवी आलेले आहेत. इंग्लिशमध्ये एक मूवी, हिंदीमध्ये एक मूवी आला होता आपल्याकडे वॉटर नावाचा, लक्षात घ्या, जॉन अब्राहम त्यामध्ये आहे. हा मूवी जो आहे मित्रांनो भारतामध्ये प्रदर्शित होऊ दिला नव्हता, ज्यामध्ये भारतातील ज्या देवकन्या आहेत, त्या देवदासी आहेत, आपल्याकडे जोगवा किंवा जोगता नावाची कन्सेप्ट आहे की हे जे मुलं आहेत, मुली आहेत, तर ते देवाला बहाल करून दिलेले असतात. आणि या ठिकाणी दाखवलं की वृंदावन जे आहे आपलं, तर वॉटर नावाच्या मूवीमध्ये त्या ठिकाणी जे गणिका आहेत, ज्या देवाला वाहिलेल्या दास्या आहेत, म्हणजे देवदासी ज्याला आपण म्हणतो, देवकन्या ज्या आहेत, तर त्यांचं कशा पद्धतीने शोषण होतं ते दाखवलेलं आहे. हा मूवी जो आहे वॉटर नावाचा मूवी, हा तुम्ही कधीतरी बघून घ्या एकदा. तो कॅनडातर्फे मित्रांनो ऑस्करला पाठवण्यात आला होता. ठीक आहे, हे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन जे आहे तर ते सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे मुद्रा राक्षस, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे, मी ज्याचा उल्लेख सुद्धा घेतलेला आहे. विशाखा दत्तने लिहिलेले हे एक नाटक आहे आणि यामध्ये चाणक्य, आता चाणक्यबद्दल आपण या ठिकाणी बघणार आहोत पुढे, ठीक आहे. धूर्त चाणक्य ज्याला आपण म्हणतो, चाणक्य म्हणजे चंद्रगुप्त मौर्याचा प्रधानमंत्री आणि सल्लागार. चाणक्याने पण सुद्धा पुस्तके लिहिलेली आहेत. चाणक्याला कौटिल्य सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, विष्णुगुप्त सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. ते आपण पुढे पुढे बघणार आहोत की कोणत्या कोणत्या नावाने चाणक्य ओळखला जातो. आणि असं म्हटलं जातं, तुम्हाला शॉकिंग वाटेल हे कदाचित, की चाणक्य नावाचं कॅरेक्टर हे एक्झिस्टच नव्हतं असं सुद्धा काही इतिहासकार म्हणतात. मग तुम्ही बघा की मित्रांनो आपल्याला माहिती कशी होईल, तर त्या लिखित साधनांवरून होईल. परंतु लिखित साधनं हे विश्वासाचे नसतात इतिहासामध्ये, त्यावरून एक अंदाज बांधता येतो. ठीक आहे, पुढे आपण बघणार आहोत आपले जे हिस्ट्रीचे जे काही विद्यार्थी असणार आहेत, हिस्ट्री ऑप्शनलचे, त्यांना हे बऱ्यापैकी मी सांगितलेलं आहे. पुढे आपण बघूयात की मित्रांनो यामध्ये त्याच्या धूर्त राजकीय डावपेचांची ही कथा आहे. म्हणजे विशाखा दत्ताने एक पुस्तक लिहिलं मुद्रा राक्षस, त्यामध्ये चाणक्याचे जे काही राजकीय डावपेच आहेत ते त्याने त्या ठिकाणी वर्णन केलेले आहेत. विशाखा दत्ताने देवी चंद्रगुप्त नावाचे आणखी एक नाटक लिहिलेले आहे. म्हणजे विशाखा दत्ताचे आता दोन नाटकं झालेले आहेत, देवी चंद्रगुप्त आणि दुसरं आहे मुद्रा राक्षस. त्याच्यानंतर जो आहे मित्रांनो भास नावाचा नाटककार होता, त्याने 13 नाटके जे आहेत तर ते लिहिलेली आहेत, ते आपल्याला पुढे पुढे दिलेली आहेत. मी तुम्हाला आता व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करतोय. कळतंय तुम्हाला जे काही चालू आहे, म्हणजे तुमच्या कामाची ही गोष्ट आहे की नाही आहे मित्रांनो? ठीक आहे, म्हणजे बघण्याचा शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये इथेच आपले मार्क जातात. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही बघताय म्हणून तुमचे मार्क पण जातात, लक्षात घ्या. परीक्षेला जे महत्वाचं आहे ते तुम्ही बघत चला. ओके, आता बघा, कालिदास नावाचा जो कवी आहे तो गुप्त काळामध्ये होऊन गेला. आता कालिदासाबद्दल भरपूर प्रश्न विचारले जातात. कालिदास जो आहे मित्रांनो, तर जगातला जो नाटककार आहे, महान नाटककार जो आहे, तर तो महान नाटककार याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. शेक्सपियर तुम्हाला माहिती आहे का? शेक्सपियर हॅमलेट नावाचं पुस्तक त्याने लिहिलेलं आहे. हॅमलेट आपल्याकडचं जो एक पुस्तक आहे नटसम्राट, जो मूवी आहे किंवा जे थिएटर आहे, तर त्या हॅमलेट वरूनच तयार झालेला आहे. कोणी घर देता का घरवाला, ठीक आहे. Yes Harshvardhan, very good. आता कालिदासाने मित्रांनो, हा जो कालिदास आहे तर याला भारताचा शेक्सपियर असं म्हटलं गेलेलं आहे. बघा, त्याने भरपूर पुस्तकं लिहिलेली आहेत, त्यामध्ये मेघदूत हे पाठ करून ठेवा आता, कारण याच्यावरती प्रश्न वारंवार विचारला जातो. मेघदूत, अभिज्ञान शकुंतलम, ऋतुसंहार हे महाकाव्य आहे, रघुवंश हे सुद्धा महाकाव्य आहे. त्यानंतर मालविकाग्निमित्र, म्हणजे मेघदूत, अभिज्ञान शाकुंतलम, ऋतुसंहार, रघुवंश आणि मालविकाग्निमित्र हे अशा प्रकारचे त्याची साहित्य निर्मिती आहे. कोणाबद्दल बोलतोय आपण? तर आपण बोलतोय कालिदासाबद्दल. कालिदास हा चंद्रगुप्त दुसरा, ज्याने स्वतःला विक्रमादित्य ही पदवी दिलेली आहे, त्याच्या दरबारामध्ये राजकवी म्हणून कार्य करत होता. परीक्षेमध्ये आलेला प्रश्न, हे जे राजकवी आहेत मित्रांनो, त्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे, त्याच्या अगोदर सुद्धा विचारला गेलेला आहे. क्लिअर झाला तुमचा पॉइंट हा? विक्रमादित्य कोणाला म्हणायचे, कालिदास कोणाच्या कालखंडामध्ये राजकवी होता आणि त्याचे कोणते कोणते पुस्तकं होते. मित्रांनो, हे कधी कधी तुम्हाला स्टोऱ्या पण देतात, जसं की आपण मृच्छकटिक हे बघितलं, तसं या ठिकाणी अभिज्ञान शाकुंतलम नावाचं जे काही साहित्य आहे त्यांचं, तर त्यामध्ये हे जगप्रसिद्ध एक नाटक आहे. दुष्यंत नावाचा जो राजा आहे आणि एक वनकन्या आहे, त्यांचं नाव होतं शाकुंतला. म्हणजे कोण? दुष्यंत राजा आणि वनकन्या शकुंतला यांच्या मिलनाची एक कथा ती आहे. त्या कथेचं नाव काय आहे? अभिज्ञान शाकुंतलम, जे कोणी लिहिलेलं आहे? कालिदासाने लिहिलेलं आहे, जो कालिदास भारताचा शेक्सपियर म्हणून ओळखला जातो. हे नाटक प्राचीन साहित्य आणि रंगभूमीचा सर्वोत्कृष्ट मानबिंदू समजले जाते आणि सर्वप्रथम युरोपियन भाषेत अनुवादित झालेली ही पहिली प्राचीन साहित्यकृती आहे मित्रांनो. म्हणजे भारताचा प्राचीन संदर्भ जर तुम्ही बघितले तर त्यातील हे अभिज्ञान शाकुंतलम पहिलं असं नाटक आहे ज्याचं ट्रान्सलेशन हे इंग्लिश भाषेमध्ये झालेलं आहे. ऑलराईट वैष्णवी, तर जगातल्या 100 उत्कृष्ट साहित्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारची जी माहिती आहे तर ती आपल्याला अभिज्ञान शाकुंतलम मध्ये दिलेली आहे.
बघा, तुम्हाला कधी कधी पूर्व परीक्षेमध्ये असे वर्णन दिलेले असतात आणि त्यावरून तुम्हाला ती साहित्यकृती कुठली आहे ती ओळखायची असते. आता या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यामध्ये एक 30 ते 40 पुस्तकांची अजून एक्स्ट्रा नावं देतो. काही रिपीट सुद्धा होतील, परंतु हे अति महत्वाचे आहेत. मल्टिपल टाइम ते रिव्हिजन करून हा व्हिडिओ सेव्ह करा, लाईक करून घ्या, शेअर करून ठेवा आणि यातून कंटेंट तुम्हाला मात्र नेहमीच मिळेल. मी अन्सेंट आणि मेडिवलची सिरीज सुरू केलेली आहे, त्यातले हे काही सेशन आहेत. ओके मित्रांनो, आता ही जी काही रचना आहेत हे सांगायच्या अगोदर तुम्हाला एक महत्वाचं अनाउन्समेंट या ठिकाणी मी सांगतोय की आपले या ठिकाणी रोज 9 वाजता आपण युट्यूबला सेशन घेणार आहोत आणि आपल्या युट्यूबवरती भरपूर 350च्या जवळपास आपले व्हिडिओज आहेत. आता तुम्हाला जर आपली एक मिशन यशदा नावाची बॅच आहे, अनाउन्समेंट करत आहे की 19 फेब्रुवारीला आपल्याला माहिती आहे जे महाराष्ट्राचं भारताचे जे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एक मोठा डिस्काउंट ठेवणार आहोत. ते मी तुम्हाला उद्या रिव्हील करणार आहे. तर या कोणत्याही बॅचेसवरती तुम्ही या ठिकाणी ऍडमिशन घेतलं तर खूप जास्त डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी अगोदरच Winsdom IAS नावाचा ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तुम्हाला ती माहिती उद्या, परवा आणि तेरवा जे आहे तर ती माहीत होणार आहे. तशी आपले तुम्हाला फ्री कोर्सेसमध्ये सगळे कोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. आपण Winsdom IAS च्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण फ्री सेशन देण्यामध्ये पुढेच असतो. ठीक आहे, चला तर पुढे जाऊयात मित्रांनो. आतापर्यंत या ठिकाणी आपण बघितलेले आहेत की काही महत्वाच्या ज्या कलाकृती आहेत, साहित्यकृती आहेत, तर त्या आपण बघत आहे. आता आपण बघणार आहोत काही महत्वाचे पुस्तकं. दशकुमार चरितम दंडी नावाचा जो रचनाकार आहे, साहित्यकार आहे, याने हे लिहिलेलं आहे. त्याचबरोबर त्याने अवंती सुंदरी नावाचं सुद्धा साहित्य आपल्याला या ठिकाणी लिहिल्याचे दिसते. क्लिअर? दंडी नावाचा व्यक्ती आहे. त्यानंतर अश्वघोष जो आहे त्याने बुद्ध चरितम नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. अश्वघोष बुद्ध चरितम. बाणभट्ट जो आहे तर बाणभट्टाची कादंबरी नावाचं एक साहित्य जे आहे फेमस आहे. अमरसिंग अमरकोश नावावरून कधी कधी तुम्ही लक्षात ठेवू शकता. विष्णू शर्मा तर पंचतंत्र नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर रसखान याने प्रेमवाटिका, शूद्रकाचा आताच आपण रेफरन्स घेतला, मृच्छकटिका. ठीक आहे. त्यानंतर वात्सायन जे आहे यांनी कामसूत्र लिहिलेलं आहे. ओके, आपण प्राचीन भारतामध्ये जे साहित्यकृती आहे, त्याच्यानंतर मी आर्किओलॉजिकल की मंदिर कोणी बांधलेले आहेत, आता राम मंदिराचा मुद्दा आहे तर तो कोणत्या शैलीमध्ये बांधलेला आहे, ठीक आहे, मथुरा शैली आहे, अमरावती शैली आहे, अशा वेगवेगळ्या शैली तुम्हाला बघायला मिळतील की अजून काही द्रविड स्टाईल आहे की अजून काही आहे. ठीक आहे, तर ते आपण पुढे बघणारच आहोत.
त्यानंतर भर्तृहरी याने नीती शतक नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर महाभारत सगळ्यांना माहिती असेल. महाभारत जे आहे मित्रांनो तर ते वेद व्यास यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता व्यास काय आहे ही एक गोष्ट लक्षात घ्या. महाभारतामध्ये आपल्याला जवळपास एक 400 वर्षाचा इतिहास या ठिकाणी बघायला मिळतो. मग एखादी व्यक्ती 400 वर्ष जगली का? तर नाही. तर या ठिकाणी व्यास जे आहे, व्यास तर हे टायटल आहे. टायटल म्हणजे काय तर पदवी आहे. परंतु असं म्हटलं जातं की सुरुवात या वेद व्यासांपासून झालेली आहे. नंतर आपण आजही म्हणतो की बघा की व्यासपीठावर विराजमान होतील अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी भाष्य करत असतो, राईट. मग व्यास काय आहे तर टायटल आहे, परंतु वेद व्यास लक्षात ठेवा. अर्थशास्त्र जे आहे तर ते चाणक्य, चाणक्य तुम्हाला माहिती आहे, चाणक्य म्हणजेच कौटिल्य, अर्थशास्त्र नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. गीत गोविंद जयदेव नावाच्या या रचनाकाराने ते लिहिलं, गीत गोविंद. ते तुम्ही गीता गोविंदम नावाचा जो मूवी आला होता तर त्या टाईपची तिची लव्ह स्टोरी आहे. ओके, तर अशा प्राचीन काळामधले हे जे काही साहित्य आहे, भरपूर स्टोरीज ज्या आहेत तर ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर जयदेव, मालती माधव हे भवभूती यांनी लिहिलेलं आहे. उत्तर रामचरित भवभूती यांनीच लिहिलेलं आहे. लक्षात घ्या, दोन दोन व्यक्ती आले तर उत्तम मालती या ठिकाणी तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. कसं आहे, तुमच्या लक्षात जसं राहील त्या पद्धतीने लक्षात ठेवा. मला माहिती आहे मित्रांनो की एवढा सारा फॅक्ट्स लक्षात ठेवणं हे म्हणजे it is not a joke. हा पॉईंट सगळ्यात महत्वाचा जो आहे तर तो लक्षात घ्या. कधी पण ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही अभ्यास करताय, खूप छान तुम्ही अभ्यास करत आहात, ओके. त्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही कोणाचंही टेन्शन घेऊ नका, फक्त अभ्यासावरती फोकस करा आणि रिव्हिजनवरती फोकस करा. हा फॅक्ट तुमच्या लक्षात राहतील. पद्मावत तुम्हाला माहिती आहे, मलिक मोहम्मद जायसी यांनी ते लिहिलेलं आहे. हे मेडिवल मधले फॅक्ट आहे खरं तर, पण लक्षात ठेवा कारण याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. कबीर आपल्याला माहिती आहे, तर कबीरांनी बीजक, त्यानंतर रमैनी आणि सबद नावाचे पुस्तकं लिहिलेले आहेत. कबीरांचे दोहे तुम्हाला माहिती असतील, बरोबर आहे. कबीरांचे दोहे तुम्हाला माहिती असतील जे की आपल्या जीवनाशी रिलेटेड असतात, बरोबर आहे की नाही? हा पॉईंट लक्षात येतो का तुमच्या? ठीक आहे. बात ना पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडी रहने दो म्यान. आपल्याला माहिती आहे की मित्रांनो मोल जे आहे तर ते तलवारीचंच असतं युद्धामध्ये, तेच आपल्याला संरक्षण प्राप्त करून देते, ना की त्या सोन्याची म्यान, त्या तलवारीची म्यान, ते सोन्याची असू द्या, हिऱ्याची असू द्या वगैरे वगैरे. चला पुढे जाऊयात. चंद्रकांता देविकांत खत्री यांनी हे चंद्रकांता लिहिलेलं आहे. तुम्ही आता कदाचित मला माहिती नाही, तुम्ही तुमच्या लहानपणी चंद्रकांता नावाची एक सिरीज सुरू झाली होती, ठीक आहे. तर ज्यावेळेस आम्ही अभ्यास करायचो म्हणजे अटेम्प्टसाठी, तर त्यावेळेस मात्र हे देविकांत खत्री यांचं नाव मात्र पाठ झालं, कारण लहानपणीचे हे आपल्या सिरियल जे आहेत तर ते आपल्या लक्षात राहिलेले आहेत. त्याच्यानंतर आहे मित्रांनो भर्तृहरी नावाचे जे लेखक आहेत त्यांनी शृंगार शतक आणि वैराग्य शतक, शतक शतक हरी शतक शतक जे आहे तर ते हरीच्या नावाने केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. ह्या काही ट्रिक सुद्धा मी सांगतो माझ्या परीने, तुमच्या ट्रिक कशा पण असू शकतात. भूताने शतक मारलं एवढं तरी लक्षात ठेवलं तरी चालते, किंवा भूताने शृंगार करून वैराग्याचं शतक मारलेलं आहे, कसंही लक्षात ठेवा पण लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारच्या फॅक्ट ज्या आहेत त्या अशाच लक्षात राहतात. क्लिअर? हा पॉईंट या ठिकाणी आपण समजून घेतला. विशाखा दत्तांचं मुद्रा राक्षस आपण बघितलं, कालिदासांचं आताच आपण बघितलेलं आहे कुमारसंभव, रघुवंश आणि अभिज्ञान शाकुंतलम. अभिज्ञान शाकुंतलम जी स्टोरी आहे, लव्ह स्टोरी आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. पाणिनीचं जे आहे मित्रांनो अष्टाध्यायी, भगवद्गीता, वेद व्यास, भगवद्गीता जे की आपल्याला आपल्या जीवनाचा सार काय आहे, कशा पद्धतीने आपण जीवन व्यतीत करायला पाहिजे त्या संदर्भात या ठिकाणी दिले गेलेलं आहे. कल्लन जे आहे मित्रांनो तर त्याने राजतरंगिणी हे सुद्धा मेडिवलची बीट आहे खरं तर, पण या ठिकाणी आपण ते कव्हर करून घेतली. विज्ञानेश्वर यांनी मिताक्षरा नावाचं ग्रंथ लिहिलेला आहे. फॅक्ट्स थोडेसे जास्त होत आहेत, परंतु मी सांगतो तशा तशा फक्त लक्षात ठेवा, बाकी तर मला वाचूनच दाखवायचे आहेत. काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स असतील तर मी सांगेल. जिमुत वाहन जे आहे यांनी दायभाग लिहिलेला आहे. रामचरितमानस तुलसीदास, तुलसीदास यांचा जर तुम्ही क्रम बघितला तर इथून पुढे सगळे तुलसीदासच तुम्हाला बघायला मिळतील. तुलसीदासांवरती तर परीक्षेमध्ये प्रश्न पण विचारला, जस्ट विचारला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाठ्यपुस्तकावरती एक सिरीज माझी आहे युट्यूबला, ती जर तुम्ही बघितली तर पाठ्यपुस्तकं पण तुम्हाला कळतील नवीन पाठ्यपुस्तकानुसार. ओके, आहे आपल्या युट्यूबला, मी तुम्हाला दाखवेल सुद्धा. तुलसीदास यांचं रामचरितमानस, विनयपत्रिका, गीतावली, त्याच्यानंतर देहावली, कवितावली, भैरवे रामायण, रामायण या ठिकाणी, त्यानंतर रामलल्ला नहचू, ओके, रामलल्ला नहचू तुलसीदास, वैराग्य संदीपनी, पार्वती आणि जानकी मंगल, हे जे आहे तर हे तुलसीदासांनी लिहिलेले या ठिकाणी काही महत्वाचे ग्रंथ आहेत ज्यावरती परीक्षेमध्ये नेहमीच प्रश्न विचारल्या गेलेले आहेत. ऑलराईट, आता या ठिकाणी भरपूर खिचडी तुमच्या समोर दिसत असणार आहे, कारण जे ट्रॅव्हलर असणार आहे त्याच्यावरती मी एक सिरीज घेणार आहे. जसे की या ठिकाणी तुम्हाला फायान असेल, इत्सिंग असेल, यॉनशॉन असेल, हे झाले चीनी प्रवासी, अरब ट्रॅव्हलर असेल, नंतर नंतर तुम्हाला इब्न बतुता असेल तर तुम्हाला लगेच वाटतं की इब्न बतुता बगल में जूता टाईप वगैरे, तर कसंही लक्षात ठेवा, पण या ठिकाणी त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. आता बघा, फायान जो आहे तर हा या ठिकाणी भारतामध्ये आला होता, तर तो चीनी प्रवासी होता. या संदर्भातली जी काही माहिती आहे हे मात्र मी तुम्हाला प्रवास वर्णने जे आहेत त्यामध्ये देणार आहे. जसे की एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हा हेनसांग, बरोबर, हेनसांग नावाचा जो काही चीनी प्रवासी आहे तो कोणाच्या कालखंडामध्ये भारतात आला होता हा प्रश्न विचारून झालेला आहे. तर हर्षवर्धन नावाचा जो राजा होता त्याच्या कालखंडामध्ये तो भारतात आलेला आहे. अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी वारंवार विचारले जातात.
ही लेक्चर सिरीज जी आहे कंटिन्यू होणार आहे. ही उद्या रात्री 9ला पण होणार आहे. म्हणजे कंटिन्यू आपला 9चा टायमिंग असणार आहे, ज्यामध्ये आपण पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफी आणि सकाळचे दुपारचे सेशन जे आहेत तर ते चालूच आहे. मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या फॅक्ट्सच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला लेक्चर सिरीज I wish की आवडलीच असणार आहे, परंतु या ठिकाणी इकडे सगळे कोर्सेस आम्ही लॉन्च केलेले आहेत. आपली मिशन यशदा बॅच जे आहे ते पर्टिक्युलरली राज्यसेवेसाठी आहे. तुम्हाला इकॉनॉमी, पॉलिटी, माझा पॉलिटीचा कोर्स सध्या सुरू आहे, ज्याची किंमत आता 999 ठेवलेली आहे, परंतु याच्यावरती परत डिस्काउंट भेटणार. खरं तर त्याची किंमत 3000 होती ऑनलाईन, ऑफलाईन फीज मी अजून बोलत नाही. भूगोल असेल किंवा आता दीपाली जाधव मॅडमचा विज्ञानचा कोर्स सुरू आहे, त्याचे सेशन तुम्ही युट्यूबला बघू शकता. आपल्या Winsdom IASच्या या ऍप्लिकेशनवरती सुद्धा उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी मॉडर्न इंडियाची सिरीज मी सुरू करणार आहे येणाऱ्या आपल्या एक 20 फेब्रुवारी पासून. त्यामध्ये समाजसुधारक असतील, अन्शियंट मेडिवल पण कव्हर करणार आहे मी आणि मॉडर्न पण कव्हर करणार आहे. महाराष्ट्राचा इतिहास, समाजसुधारक सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर यापैकी कुठलाही कोर्सेस जो तुम्हाला घ्यायचा असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त आपण बंपर डिस्काउंट देणार आहोत. त्यासाठी मात्र तुमच्याकडे तो ऍप पाहिजे, आपला ऍप डाउनलोड केलेला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझ्या भरपूर रील जे आहेत मित्रांनो तर ते तुमच्याकडे आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही गेलात तर रील सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर सगळ्या चॅनलमध्ये तुम्हाला ह्या रील आपल्याला बघायला मिळतील. चला हरकत नाही, आता आपण या ठिकाणी मात्र थांबूया. आपण भेटूया उद्याच्या सेशनला. लेक्चर कसं वाटलं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर एखादा टॉपिक हार्ड जात असेल, कोणत्याही विषयाचा एखादी कन्सेप्ट तुम्हाला समजत नसेल तर कृपया आमच्यापर्यंत तुम्ही या ठिकाणी या, म्हणजे मेसेज करा. आपल्या ऍप्लिकेशनमध्ये जे नंबर दिलेले आहेत ते आम्ही स्वतः वापरतोय. त्यामध्ये जर तुमची काही अडचण असेल तर तिथून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप मेसेज आम्हाला करू शकता. आम्ही किंवा आमची टीम जी आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी रिप्लाय देणार. मस्त परीक्षेचा अभ्यास करा. परीक्षेचे दिवस आहेत आता आपले, परीक्षा होणार आहे, अभ्यास पण होत आहे. प्रश्नपत्रिका सुद्धा सॉल्व्ह करा, रिव्हिजन करा. फॅक्ट्स लक्षात राहत नसतील तर परत रिव्हिजन करा. प्रश्न सोडवा जास्तीत जास्त. काही अडचणी आल्या तर त्यावरती मात करून पुढे जाण्याचा या ठिकाणी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. ठीक आहे, आज मात्र या ठिकाणी आपण थांबूयात. तुमचा जास्त वेळ आता 11 वाजलेले आहेत तरी तुम्ही सेशन बघताय, त्यामुळे तुम्ही सिरियस स्टुडंट आहात असं मला या ठिकाणी वाटतंय. श्रीनिवास यांचा आज वाढदिवस आहे. तुम्हाला पूर्ण Winsdom IAS कडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जे ध्येय ठेवलेलं आहे ते ध्येय तुम्हाला मिळो आणि तुमच्या हातून एक चांगलं सत्कार्य जे आहे तर ते हो, तुमच्या कार्याचा तुम्हाला तुमच्या देशाला फायदा हो, हीच सदिच्छा. ओके, चला मित्रांनो या ठिकाणी थांबूयात आपण. Thank you so much once again for joining this session. Take care, all the best, good night, Shabba खैर, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.